नमस्कार, मी Poonam, Poonam blouse cutting in Marathi या चॅनल तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर बघा, इथे हा ब्लाऊज जो आहे ब्लॅक कलरचा, त्याचे बरेच व्हिडिओ मी शॉर्ट व्हिडिओमध्ये अपलोड केलेले आहेत. म्हणजेच पूर्ण ब्लाऊज कशा पद्धतीने शिवलेला आहे आणि त्याची कटिंग सुद्धा लॉंग व्हिडिओमध्ये अपलोड आहे, तर ते तुम्ही बघू शकता. त्यानंतर बघा, ह्या ब्लाऊजचा आता गोट बसवायचं चाललेलं आहे, तर त्याचा व्हिडिओ मी इथे तयार केलेला आहे. तर बघा, दीड इंचाच्या ह्या पट्ट्या मी तिरक्या कापडातल्या काढून घेतलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने त्या सरळ काट कट करून घेतलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने एकावरती एक ठेवून त्याला टिप मारून घेत आहे. बघा, या पद्धतीने तुम्ही सुद्धा ठेवायचे आहेत, जेणेकरून पट्ट्यांचं अंतर जे आहे ते एकसारखं राहतं, कमी जास्त होत नाही आणि पट्ट्या बरोबर व्यवस्थित सरळ येतात. त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने सरळ पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत आणि नंतर एकावर ती एक ठेवून जॉईन करायचे आहेत. तर बघा, इथे पट्टी आपली एकदम व्यवस्थित तयार झालेली आहे. दीड इंचाचं इथं पट्टीचं माप मी घेतलेलं आहे. त्यानंतर बघा, हा पुढचा गळा जो आहे तो आपल्याला एकसारखा कट करून घ्यायचा आहे, म्हणजे ज्याचा त्याचा आकार गोल आला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, पट्टी अशा पद्धतीने आपल्याला दुमडायची आहे कडेवरती आणि टिप मारायची आहे. तर गोल आकार जिथे असेल तिथे आपल्याला पट्टी खेचायची आहे आणि या साईडला सुद्धा थोडी थोडी खेचायची आहे, जास्त खेचायची नाही. जिथे गोल आकार आहे तिथं पट्टी आपल्याला खेचायची आहे. तर बघा, इथे आपलं जेवढं मार्जिन आहे तेवढं धरत ते पट्टी जोडून घ्यायची आहे, म्हणजेच अर्धा इंचचं मार्जिन आहे आपलं तेवढीच धरत इथं पट्टी पूर्ण जोडून घ्यायची आहे. त्यानंतर एक्स्ट्राची पट्टी कट करायची आहे आणि पट्टी अशा पद्धतीने दुमडून घ्यायची आहे, टिप मारून घ्यायची आहे. त्यानंतर बघा, इथे जे आपलं मार्जिन आहे म्हणजेच मार्जिनचं जे कापड आहे ते अशा पद्धतीने आपल्या पट्टीमध्ये गुंतवायचं आहे आणि पट्टीला टिप मारून घ्यायची आहे. पूर्ण कापड जे एक्स्ट्राचं आहे ते आपण पट्टीमध्ये गुंतवून घेणार आहोत. त्यानंतर हे एक्स्ट्राचं जे कापड आहे ते आपल्याला कट करून काढ घ्यायचं आहे. कुठेही थोडंसं कापड ठेवायचं नाही, त्यामुळे आपला गोट पलटी मारतो. त्यानंतर बघा, इथे आता गोट तयार करायचा चाललेला आहे. तर बघा, गोटची साईज तुम्हाला छोटी मोठी जशी ठेवायची आहे तशी तुम्ही ठेवू शकता. तर त्यानंतर बघा, ब्लाऊज पिसावरनं आपली टीप जाणार नाही, म्हणजे ब्लाऊजवरनं आपली टीप जाणार नाही, त्याचबरोबर गोटवरून आपली टीप जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. बरोबर गोटच्या त्या खाचेतून आपली टीप जाईल अशा पद्धतीने एकदम सावकाश टीप घ्यायची आहे. त्यामुळे आपला गोट चपटा दिसणार नाही आणि गोटचा जो आकार आहे तो व्यवस्थित येतो. त्यामुळे बरोबर खाचेतून आपल्याला टीप घ्यायची आहे. तर इथे बघा, पूर्ण आपला गोट लावून झालेला आहे. इथे गोल गळा सुद्धा तयार झालेला आहे.